रुद्र आला पळत पळत आणि त्याला बघायची होती मॅच. आणि रुद्र आला आणि त्या मॅच लावले लावले विकेट पडलीच. खुश का? ये. सुप्रभात, good morning. Prashant Aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता आपलं महाराजांचं वगैरे आवरून झालंय, बघू शकता आज महाराज निळ्या पोशाखात किती छान दिसतात आणि पिवळा फेटा आहे त्यांना. तसंच आईसाहेब पण दाखवतो. आईसाहेब आपल्या आज वनिताने साडी नेसवली. शक्यतो हे डिपार्टमेंट वनिताकडे जास्त साडी नेसवायचं. पाहू शकता तुम्ही, अशा कलर निळ्या कलरची साडी छान दिसते. मी नेहमी म्हणत असतो, आता काय देवदेवांची सोय बरोबर करून घेत असतात, त्यांची हाऊस माऊस सगळी त्यांची ती पूर्ण करून घेत असतात. तर चहा वगैरे पिऊन झालाय, आता निघू जरा विद्यापीठला जायचं आहे का मित्राकडं, तर चला निघूयात मग. चला निघूयात आपण मग. तिचा आरडाओरडा आहे चालू, तिला काय सध्या आम्ही मोकळी सोडतच नाही. चला गाडी काढू आणि निघू भारती विद्यापीठला. छान असं क्लायमेट आहे मस्तपैकी, आज ऊन पडलंय, खूप फ्रेश वाटतंय, पाहू शकता तुम्ही. पाऊस नसला की जरा फ्रेशच वाटतं आणि चिकचिक नसली की जरा काम सुस्त, पटापटा डोकं पण चालतं. पाऊस आला की मग फार रेंगाळल्यागत होतं सगळं. चला पोहोचू विद्यापीठला आता. आता मी आलोय अमोलकडं, माझा जुना मित्र आहे फोटोग्राफी लाईनमधला, तो येतोय, त्याच्याकडनं मेमरी कार्ड घ्यायचं आणि मग निघायचं आपल्याला. त्याची वाट बघत थांबलो आहे. हा, बऱ्याच प्रतीक्षेनंतर अमोल सर आलेले आहेत आपले, बघू शकता तुम्ही. आम्हाला वाटलं घरी आहेत, पण प्रपंच म्हटल्यावर सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, तसे त्यांनाही करायला लागतात.
येऊ का मी कार्ड घेऊन येतो?
हा ये कार्ड घे.
फ्लॅश आणले होते.
तर आता राकेश भेटला, आता इथनं घेतलं आपलं काम झालं, इथलं कार्ड घेतलं, आता निघूयात घरी आणि बघूयात आता घरी काय काय काम आहे अजून आपल्याला. चला मग. मनात आलं आणि मग निघालो सद्गुरू शंकर महाराजांच्या विश्रामधाम मठामध्ये. चला जाऊयात आणि महाराजांचं दर्शन घेऊयात. लोक जरा भनभन करत होतं, महाराजांनी घेतलं बोलून.
मठातनं दर्शन घेतलं, निघालो आपल्या पुढच्या दिनकार्याला. चला तर मग बघू आता आज काय काय काम आहे. कंठी जय माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न बरात गौरी कुमरा चंदनाची ओटे वाईल मने नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या द्रविडम तमेव तमेव. तर आता आपण जेवून घेऊयात. जेवायला काय केलंय बघू. आई आहे का नाही माहिती नाही वरती. मी घेतो जेवून. तर रुद्रासाठी त्याच्या आजीने मंचाव सूप केलं होतं, त्यातलं एवढं राहिलंय, आपण पिऊन घेऊयात मस्तपैकी ते. हम्म. तर आधी थोडंसं गरम करून घेऊ सूप आणि मग वाढून घेऊ आपण पिऊन. आई बाहेर गे आई गेली बाहेर बहुतेक, आणि वनिता आणि भारती वहिनी सोनू गेल्या दांडिया बघायला सोसायटीमध्ये. तर आपण घेऊ हातानेच जेवायला आणि घेऊ जेवून. सूप होतंय गरम. सूप गरम झालंय मस्तपैकी, ओतून घेऊयात मस्तपैकी एकदम. पाणी पाणी झालं वाटतं सगळं, झालं काल जास्त राहिलं एक गेलं की होतं एकच आपला. चला सूप घेऊ मस्तपैकी पिऊन गरम गरम. आपल्या हाताने गरमागरम करून पिण्यामध्ये आणि खाण्यामध्ये वेगळीच मजा असते. बघूयात कसं झालंय. हम्म. एक नंबर पानचट.
हाँ, पिछले मैच में बड़ा ताज्जुब हुआ था आरपी की जसप्रीत बुमराह बिल्कुल अपनी लय में नजर नहीं आए थे, नहीं तो चार ओव्हर डाले और इनको विकेट ना मिले, ये कैसे हो सकता है? लीजिए आज खाता दूसरी।
चला आता असं मस्तपैकी जेवायला घेतली आपण. आणि गेले पिठल्याची भाजी, उपासाचे वडे आहेत कसले तरी आणि चपात्या. तर घेऊ जेवून आपण. तर आजच्या ब्लॉगला आपण इथे समाप्त करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.